क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज Nashikच्या सातपूर येथे रास्तारोको आंदोलन करण्यात आलंय. हिट अँड रन कायद्याविरोधात चालकांना तीव्र भावना असून आज सर्व चालक रस्त्यावर उतरले आहेत. Nashikच्या सातपूर येथील पपया नर्सरीपासून काही अंतरावर या अवजड वाहन चालकांनी रास्तारोको केलाय. यावेळी मोठ्या संख्येने अवजड वाहन चालक उपस्थित होते. वाहन चालकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. एक सुरात नवीन हिट अँड रनचा कायदा मागे घेण्याची मागणी केली आहे. याबाबत संघटनेच्या अध्यक्षांनी आपल्या मागण्या सांगितल्या आहेत.
क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघाच्या वतीने मी अण्णासाहेब जावदे, संस्थापक अध्यक्ष, अशी मागणी करतो सरकारला, असा चॅलेंज करतो की आमच्या ड्रायव्हर बांधवांकडे एवढे पैसे तर नाही आहे, आम्ही सजा काटायला तयार आहे. तुम्हाला कायदा जर मागे घ्यायचा नाही तर आमच्या प्रत्येक ड्रायव्हरच्या बांधवांच्या अकाउंटवरती पन्नास पन्नास लाख रुपये प्रत्येकाचे टाकावे. त्यातून जर अपघात झालाच तर दुर्दैवाने तर दहा लाख रुपये वजा करून घ्यावे, चाळीस लाख रुपये आमच्या परिवाराला खर्चायला द्यावे आणि आम्ही मस्तपैकी दहा वर्षाने वीस वर्ष सजा काटायला तयार आहे. वीस वर्ष आम्ही सजा काटू, पन्नास वर्ष काटू, पण आमच्या परिवाराला जबाबदारी ही शासनाने घ्यावी. आणि म्हणून मी सांगतो ठामपणे यावरती आता मी की पन्नास लाख रुपये आमच्या ड्रायव्हर बांधवाच्या अकाउंटला टाकून द्यावे सरकारने. आम्ही दहा वर्षाने वीस वर्ष सजा काटायला तयार आहे.
आपलं नाव काय?
अण्णासाहेब जावदे, क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघ प्रणेता. धन्यवाद. जय हो.
यावेळी मोठी वाहतूक कोंडी देखील झाली होती. मात्र पोलिसांच्या आवाहनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
अ, या ठिकाणी अ, अचानक अ, क्रांतिकारी संघटना, ड्रायव्हर संघटना यांचे साळवे म्हणून पदाधिकारी आहेत. त्यांनी कसल्या प्रकारची परवानगी न घेता किंवा आंदोलन करणार आहे त्याबाबत कसल्या प्रकारची माहिती न देता या ठिकाणी डेमोक्रेसी हॉटेलजवळ त्यांनी अचानक एक तीस ते चाळीस ड्रायव्हर जमा करून या ठिकाणी रास्तारोको केलेला होता. अ, त्यांना सदर कायद्याबाबत त्यांचं अ, भीती आहे की सदर कायदा लागू झाल्यावर आम्हाला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असा होणार आहे. तर त्या संदर्भाने माननीय अ, आमचे पोलीस आयुक्त सर अंकुश अ, क- संदीप कर्णिक साहेब यांनी काल मीटिंग घेऊन त्या संदर्भाने कायद्या संदर्भाने सर्व असोसिएशन्सला माहिती दिलेली आहे आणि शासनाकडून त्यांना अ, माहिती देण्यात आलेली आहे की आपल्या लोकांना किंवा आपल्या संघटनेला अ, विचारपूस केल्याशिवाय किंवा आपल्याला माहिती दिल्याशिवाय या ठिकाणी कायदा लागू केला जाणार नाही किंवा त्या संदर्भात विचारविनिमय केला जाणार केला जाणार आहे.
परंतु साळवे यांचा गैरसमज असा झालेला होता की सदरचा कायदा लागू झालेला आहे आणि आमच्यावर कारवाई होत आहे, म्हणून त्यांनी ते अचानक आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्यांना सर्व माहिती दिलेली आहे की सदरचा कायदा अद्याप हा लागू झालेला नाही किंवा आमच्याकडे अ, पोलीस कमिशनरेटमध्ये किंवा सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या संदर्भाने कागदोपत्री व्यवहार आमच्याकडे झालेला नाही आहे. त्यामुळे जुन्या कायद्याप्रमाणे सध्या कार्यवाही सुरू आहे. परंतु त्यांना जो संभ्रम निर्माण झाला होता त्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावर आम्ही त्यांना आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेलो आहोत, ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
तर दुसरीकडे Nashikच्या मनमाडमध्ये इंधन ट्रॅक्टर चालकांनी मध्यरात्रीपासून पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलनाचा हत्यार उपासलंय. मनमाडच्या इंधन प्रकल्पात मध्यरात्रीपासून चालक फिरकलेच नाही, त्यामुळे येथे शुकशुकाट पसरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Nashik दौरा जवळ आला असून त्याआधी Nashikमध्ये अनेक आंदोलन उभारली जात आहे. त्यामुळे प्रशासनापुढे एक पेच प्रसंग निर्माण झाला आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर अंधाये, सातपूर.